कवितेचं नाव आहे नोकरी. नोकरी. इंटरव्ह्यूचा कॉल. इंटरव्ह्यूचा कॉल, सर्टिफिकेटची भेंडोळी आणि तुटकी चप्पल ओढीत तो फाटक्या झोपडीत आला. इंटरव्ह्यूचा कॉल, सर्टिफिकेटची भेंडोळी आणि तुटकी चप्पल ओढीत तो फाटक्या झोपडीत आला. तेव्हा मनात अंधार गहिवरत होता. गंधी नाल्याचा गंध हवेतच मावत नव्हता. झोपडीतलं दृश्य पूर्वीचंच, झोपडीतलं दृश्य पूर्वीचंच. बाप पटकुरावर खोकत बसलेला, काटकुळी काळी बिन लग्नाची बहीण चुलीत ओली लाकडं फुकतेली आणि भाजी विकून कंटाळलेली आई ओल चढल्या भिंतीला टेकून उकिडवी बसलेली. म्हटली, बाळा मिळाली नोकरी. त्याला वाटले आंगडू बांगडूच्या दुनियेत डिग्रीला चूल दाखवावी, राग सर्वांगाला फासावी आणि माझ्या सुजलाम सुफलाम भारत देशाच्या नावानं चौका चौकात बोंब ठोकावी. उसनं अवसान असून तो म्हणाला, होय गाई. उसनं अवसान आणून तो म्हणाला, होय गाई, मिळाली नोकरी. खासदाराच्या सरकार मान्य दारूच्या गुत्त्यात, सरकार खासदाराच्या सरकार मान्य दारूच्या गुत्त्यात. धन्यवाद.